नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा आवकाली 307 क्विंटल, कमाल दर 2000 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 268 क्विंटल, कमाल दर 1000 रुपये, किमान दर 125 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर अवकाली 15,299 क्विंटल, कमाल दर 1650 रुपये, किमान दर 600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जात आहे चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली 13,548 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये जात आहे लाल कांदा. सांगली अवकाली 2187 क्विंटल, कमाल दर 1800 रुपये, किमान दर 500.